श्री स्वामी समर्थ. भक्त हो, हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे, मग तुम्ही खूप भाग्यवान आहात. पुढे स्किप करू नका आणि पुढचा व्हिडिओ पाहू नका. फक्त 5च मिनिटे हा व्हिडिओ तुम्ही नक्की ऐका आणि पहा तुमच्या आयुष्यामध्ये किती मोठा बदल होणार आहे तो. चला तर, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला अक्कलकोट स्वामी स्त्रोत म्हणून दाखवणार आहे. तर हे स्त्रोत ऐकल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. मग त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण ऐका आणि घरामध्ये रोज फक्त 5 मिनिटे या स्तोत्राचे श्रवण केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. आपल्या घरावरील संकट दूर होणार आहे. आपण फक्त ऐकायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही चालू करून रोज फक्त 5 मिनिटे ऐका आणि पहा तुमच्या आयुष्यातील मोठा बदल. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण सुरुवात करूया. ओम श्री अक्कलकोटी स्वामी समर्थास नमः. ओम नमः श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहिली. थोर ऋषिमुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथरचना आरंभली. श्री अक्कलकोट स्वामीराया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म तुमचे गवया प्रारंभ आता करते मी. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मात्या पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, सत्य तीच मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. मने उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रकटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याच राहिला कायम चावन, आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थानी. मी युजवेदी ब्राह्मण, माझे नाव नरसिंह भान, काश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलांत शिरणे, ईश्वरवरी करणीची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रया तुम्ही निरांकार निर्गुण, नरदेह तरीही केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तेथून, तीर्थयात्रेसी केली प्रयाण, दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुणी पाहिली. दत्त वात्सव्य जिथे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार, तिथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले, तेव्हा मंगळवेढ्याशी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला, जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. पुढे अक्कलकोट हे वात्सव्याचे झाले ठिकाण, अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नसिका कान मोठे, अजानु बाहू कोपिन छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चवते अवतार दत्तात्रयाचे, तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्र वर्णिले. पहिले दत्तात्रय, दुसरे श्रीपादवल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ, गाणगापूर दर्शन देव दुर्लभ, जागृत दत्तस्थान ते. तेथे होऊनी साक्षात्कार, पहावयासी येथी चवता अवतार, अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जिथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी, अगाध गुढलीला करुणी, भक्तासी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना, चमत्कार दाखविले नाना, शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणांसी. स्वामी सर्वसाक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार, कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली, जन्मोजन्मांची पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषांची करणी अगाध, वाणी गुणनिर्वाद, झाल्या विन कृपा प्रसाद, अर्थ त्याचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे, अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणती, घेती त्यांच्या संकेतांची प्रचिती, त्यांचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोण कोणाला पादुक्या दिदल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मिरल्या, पायातल्या वाह्यांनाही. ज्याच्या त्यांच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे, कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी दूर केल्या, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हवा त्या ठिकाणी दर्श दिदले भक्तांना.
न सांगता सर्व जाणिले, त्याचे त्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहुनी मृद हृदय दरवले, दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परम उदार, अनेकांचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊणी. स्वामीराया दत्तात्रया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुखसंपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता, म्हणून मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरदहस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पळलो भारी, दूर करा ही दुःखे सारी, तुमच्या विन माझ्या कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तीर्थे तशी, आहेत तुमच्या चरणांपाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जाता त्यांचे नामी, ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी, आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसे की. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशाला भावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांचा अर्थ लाविला, पंडितांचा ठाटा जिरविला, भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अवलौकिक जगावेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना ते उमजले. बाळाप्पा चोळाप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकारांनी, गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले, त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटातुटीची आली वेळ, स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्म्यात मिळाले. शके 1800 बहुधान्य नाम सवसत्वरीस चैत्रवैद्य त्रयोदशी मंगळवार पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधाम.
बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चलबिचल, क्षणार्थ पापण्या झाल्या अचल, निंजा नदी झाले निगमन. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार, स्वामी प्रकटले नीलागाव बाहेर, दिले दर्शन बाहूसाहेबांसी. ऐसा यती दत्त दिगंबर संपवनी आपला अवतार, निजधाम गेला निरंतर, भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुली झाली, सर्व भक्त मंडळी हळहळली, अन्न पाणीही सुचेना. गावोगावाची भक्तिमंडळ अक्कलकोटी गोळा झाली, समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रुनयनांनी. चौथा अवतार संपला, तरीही चैतन्य रूपे तिथंच राहिला. अक्कलकोटी पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना, त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याचे असती असंख्य दाखले, अनेकांनी अनुभवले, म्हणून महाराजांची पावले आपणही वंदुया. नम्र होऊनी त्यांच्या चरणी कळकळीने करुण्या विनवाणी, स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्तावधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता, दया करी गा मजवरी. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून, समर्थराया देई दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा याची असावी. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐसे बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन ऐहिक, धनदौलत मिळावी, मिळावे पुत्र पौत्र सुख, गृहसौख्य आणि वाहन सुख. अंती सद्गतीला भावी, तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने वर द्यावा. आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य, म्हणून आलो तव पायी शरण, दत्ताराया दया घणा. मी एक सामान्य मानव, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून, या पोथीचे करीतो वाचन, दान द्या तुमच्या कृपेचे. वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा, वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके 1899 वर्षी चैत्रमासी शुक्लपक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही. स्वामींचे चित्र ठेवूनी पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठ्यात बसून ही पोथी वाचावी मनात, इच्छा सफल होईल.
मनिका प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर, एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती, ऐसे ठेवूनी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठन, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण, सत्य सत्य वाचाही. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्था पूर्णमस्तु. शुभम भवतु. शांतीं शांती. ओवी संख्या 74. श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्ण. तर भक्त हो, अशा प्रकारे आपल्याला ही अक्कलकोट स्वामी समर्थांची स्तोत्र आपल्याला रोज ऐकायची आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हा तुम्ही स्त्रोत फक्त ऐकल्याने तुमचे आयुष्य पूर्ण बदलून जाणार आहे. रोज फक्त 5च मिनिटे हा व्हिडिओ तुम्ही ऐकायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा स्वामींच्याकडे सांगायची आहे आणि पहा स्वामी आपली इच्छा कशी पूर्ण करतात ते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर मनापासून लाईक मात्र नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष नक्की करा. धन्यवाद.